shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सत्तावीस फेब्रुवारी, वार गुरुवार आणि आज आलेली आहेत माघ महिन्यातील अमावस्या. आज माघ महिन्याची समाप्ती होणार आहे. या अमावस्येला दर्श अमावस्या, माघ अमावस्या असे देखील म्हटले जाते. शास्त्रामध्ये माघ अमावस्या तिथीचे विशेष महत्त्व सांगितले जाते. हा दिवस पितरांची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. तसेच हा दिवस विश्वाचे निर्माते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पिंडदान, तर्पण करून पितरांच्या नावाने अन्न सेवन केल्याने पितृदोषापासून मुक्तता मिळते आणि पूर्वजांचे आशीर्वाद कुटुंबावर राहतात. अमावस्या तिथीचे स्वामी स्वतः पूर्वज आहे, म्हणून या दिवशी पूर्वजांची पूजा केल्याने कुटुंबात प्रगती होते आणि सुख समृद्धी वाढत असते. या दिवशी गाय, कुत्रा आणि कावळा यांना खाऊ घातल्याने जीवनातील सर्व दुःख आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. तसेच शनिदेवाचे आशीर्वाद देखील आपल्यावरती कायम राहतात. अमावस्या हा दिवस धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्या vastushastra मध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज या माघ अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी इथे ठेवा दही भात. तीन पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा दही भात कुठे ठेवायचा आहे, कसा ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. रात्री जेव्हा आपण झोपणार आहे तर झोपण्या अगोदर तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर हा उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो शंभर टक्के दूर होईल. तर पहा, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितले जाते की जर घरात नेहमी एकामागून एक व्यक्ती आजारी पडत असतील, आणि आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्ये निघून जात असेल तर हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे. तसेच घरामध्ये सतत कलह, भांडणं होणे, नवरा बायकोंची सतत वादावाद होणे हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे. त्याचबरोबर घरामध्ये आर्थिक स्थैर्य न राहणे म्हणजेच घरामध्ये पैसा न येणे, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश न मिळणे किंवा घरामध्ये भरपूर पैसा असतो परंतु त्याचा उपभोग जो आहे तर तो आपल्याला घेता येत नाही, सतत आपल्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे येत असतात, तर हे सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण मानले जाते. त्याचबरोबर घरातील मुलं जे आहेत तर ते लग्नाचे वयाचे असतात परंतु त्यांचा विवाह न जमणे किंवा विवाह जमला तरी तो मोडतो. तसेच घरामध्ये संतानप्राप्ती न होणे, जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होणे, उद्योग व्यवसाय चांगला न चालणे, शांत झोप न लागणे हे सर्व काही पितृदोषाचेच लक्षण आहेत. आणि म्हणून जर आपल्या घरामध्ये अनेक संकट, अडचणी, अडथळे असेल तर तुम्ही आजच्या दिवशी हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो नक्की करा. यामुळे आपले पूर्वज जे आहे तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. ज्या घरामध्ये पूर्वज प्रसन्न असतात त्या घरामध्ये कधीच कसली कमतरता ही भासत नाही, हे सुद्धा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमचं स्वयंपाकघर जे आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि यानंतर थोडासा भात जो आहे तर तो तुम्हाला शिजवायचा आहे. अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ किंवा तेल जे आहे तर ते अजिबात घालायचं नाही आणि तांदूळ हा देखील धुवून टाकायचा नाही. फक्त तुम्हाला वाटीभर तांदूळ घेऊन तो शिजत घालायचा आहे आणि त्याचा भात तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला दोन वाट्यांमध्ये काढून घ्यायचा आहे. दोन वाट्या भात होईल एवढा तांदूळ शिजवायचा. यानंतर न एका वाटीमधल्या भातावरती तुम्हाला दोन चमचे दही टाकायचं आहे आणि त्यावरून थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर न तुम्हाला जो दुसऱ्या वाटीमधला भात असणार आहे त्यावरती तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची आहे. त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर ज्या साईडला आपण दिवा प्रज्वलित करणार आहे तर तिथे थोडंसं काळं जे आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. काळा रंग असेल किंवा तुमच्याकडे काजळ असेल तर थोडीशी वात जी आहे तर ती तुम्हाला काळी करायची आहे. यानंतर ना हा दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा त्याचबरोबर हा दही भात आणि एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आणि आपल्या घरामध्येच जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला बसायचं आहे. बाल्कनीमध्ये तुम्ही बसले तरीसुद्धा चालेल. दक्षिण दिशेला वात येईल असा हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा. हा दही भाताची वाटी तिथे ठेवायची, ग्लास भरून ठेवायचा. दोन अगरबत्ती ज्या आहेत तर त्यासुद्धा प्रज्वलित करायच्या. आसन घ्यायचा, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांची नावं आठवत नसेल तर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पितरांचं नामस्मरण करायचं.
यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे स्वामींची नित्यसेवा असेल तर त्यामध्ये तुम्हाला ते भेटून जाईल, नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तरीसुद्धा चालेल. हे पितृस्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला पितरांची क्षमा याचना करायची आहे, त्यांची माफी मागायची आहे, त्यांना सांगायचं आहे आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, यापुढे आम्ही तुमची नक्की आठवण काढू, होईल तेवढी सेवा जी आहे तर ती आम्ही तुमच्यासाठी नक्की करू, तुमचा आशीर्वाद जो आहे तर तो आमच्यावरती राहू द्या, आमच्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. यानंतर घरात जेवढे पण सदस्य असेल सर्वांनी ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून दक्षिण दिशेला तिथे तुम्हाला सर्वांना नमस्कार करायचा आहे. यानंतर काय करायचं, तो भात जो आहे दही भात तर तो तिथून उचलून घ्यायचा आणि त्या दही भाताची वाटी संपूर्ण घरामध्ये तुम्हाला भिंतींना टच करायचे आहेत, संपूर्ण घरामध्ये फिरवायचे आहेत. यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आणि यानंतर ही दही भाताची वाटी जी आहे तर ती आपल्या अंघोळीच्या बाथरूममध्ये तुम्हाला रात्रभर ठेवून द्यायची आहेत. रात्री बाथरूममध्ये दही भाताची वाटी ठेवल्यानंतर ना बाथरूमचा दरवाजा हा उघडा करायचा नाही, दरवाजा लावून घ्यायचा आहे. यानंतर ना सकाळी घरातले सर्वजण उठण्या अगोदर एका व्यक्तीने लवकर उठायचं, तो दही भात उचलायचा, त्याचबरोबर थोडंसं पाणी हे घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आणि एक पेपर घ्यायचा, ही दही भाताची वाटी आणि पेपर घेऊन घराच्या बाहेर जायचं. जिथे पक्षी येतात, कावळे येतात, कुत्रे येतात तर तिथे तो पेपर टाकायचा आणि त्यावरती हा दही भात तुम्हाला टाकून द्यायचा आहे. दही भात टाकल्यानंतर ना पुन्हा मागे फिरून पाहायचं नाही, सरळ घरात यायचं आहे. जे पाणी आपण बाहेर ठेवलं होतं तर त्याने हातपाय धुवायच्या अगोदर यानंतर न घरात यायचं आणि आंघोळ करायचे आहेत आणि जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. त्याचबरोबर आपण जो दिवा लावला होता, ग्लास भरून पाणी ठेवलं होतं, तर दुसऱ्या दिवशी तो भातसुद्धा कावळ्यांना खाऊ घालायचा आहे. दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. पाणी जे आहे तर ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. तुमच्या घरामध्ये कितीही अडीअडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.